Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त 10 ऑगस्ट रोजी प्रतिमा पूजन व वृक्षारोपण संपन्न. दिनांक 10 ऑगस्ट रोजी सांगोला तालुक्याचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे भाग्यविधाते, राजकारणाबरोबरच समाजकारण, सहकार, शिक्षण, शेती व पाणी या क्षेत्रात भरीव कामगिरी करून महाराष्ट्रातील लोकमानसावर ठसा उमटवणारे, राजकारणात दंतकथा ठरलेले असे विश्वविक्रमी नेतृत्व, संपूर्ण आयुष्यभर शेतकरी कामगार पक्षातच राहून पक्ष आणि जनतेशी इमानदारी व बांधिलकी जपून अनेक पक्षीय प्रलोभनाला बळी न पडता ध्रुव ताऱ्याप्रमाणे अचल राहणारे, महाराष्ट्रातील अनेक प्रश्नांची जाण व भान असणारे, शेतकरी कामगार पक्षाची ओळख जगभर करून देणारे नेतृत्व, शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांसाठी आपले संपूर्ण आयुष्य लोकसेवेसाठी व्यतीत करणारे सांगोला तालुक्याचे दैवत व सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ सांगोलाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांची जयंती मोठ्या उत्साहात न्यू इंग्लिश स्कूल सांगोल्याच्या कॅम्पसमध्ये संपन्न झाली. सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला संचलित डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय सांगोला व न्यू इंग्लिश स्कूल पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम सांगोला या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. सदर प्रतिमा पूजन व वृक्षारोपण कार्यक्रम श्रीमती रत्नाबाई गणपतराव देशमुख, सौ सुरेखाताई चंद्रकांत देशमुख, संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिकेत भैया देशमुख, डॉक्टर सौ आस्था अनिकेत देशमुख, संस्थेचे सचिव माननीय श्री विठ्ठलराव शिंदे सर, संस्था सदस्य प्राध्यापक अशोकराव शिंदे, प्राध्यापक दीपक खटकाळे, प्राध्यापक जयंत जानकर व डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Sikandar Mulani, new English school व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने व न्यू इंग्लिश स्कूल पूर्व प्राथमिक व प्राथमिकचे प्राचार्य श्री दिनेश शिंदे सर, उपप्राचार्य प्राध्यापक संतोष जाधव, पर्यवेक्षक श्री दशरथ जाधव सर, श्री तातोबा इमडे सर, डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अशोक कांबळे, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक सौ इंदिरा एडगे, सौ स्मिता इंगोले मॅडम या सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला या शैक्षणिक संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत एनसीसी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जे. व्ही. ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विद्यार्थ्याला एका झाडाचे रोपटे भेट म्हणून देण्यात आले, अशी माहिती प्रसिद्धी कमिटीचे चेअरमॅन प्राध्यापक बाळासाहेब सरगर यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.